नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा Astro Abhiraj. आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहेत ज्यावर जास्त बोललेलं जात नाही, पण लोक गुगल यूट्यूबवर सर्वात जास्त शोधतात, तो म्हणजे घरात काळी जादू झाली तर ओळखायची कसे. होय मित्रांनो, कधी कधी आपण निगेटिव्ह आजारपण, भांडण, नुकसान याला नशीब किंवा वाईट वेळ म्हणतो, पण त्यामागं काहीतरी अडचण असते. काही संकेत असतात ज्यांना आपण लक्ष दिलं नाही तर नुकसान वाढ जास्त. आज मी तुम्हाला अशा सात धोकादायक संकेताबद्दल सांगणार आहे जे घरात ब्लॅक मॅजिक, नजर, तंत्रमंत्र किंवा नकारात्मक शक्तीचा उपस्थित दाखवतात. व्हिडिओ एंडपर्यंत पहा, कारण शेवटी उपाय देणार आहे. पहिलं, अचानक घरात वस्तू तुटणे, आवाज येणे. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा संकेत, घरात अचानक वस्तू पडणे, तुटणे, आवाज ऐकू येणे. कधी कधी तुम्ही घरात एकटे असताना झाकण आपोआप पडतं, फोटो फ्रेम तडकते किंवा एखादा विचित्र आवाज येतो. ही साधी घटना नाही. वास्तू आणि स्पिरिच्युअल सायन्स सांगतं की निगेटिव्ह एनर्जी घरात येते तेव्हा मऊ वस्तू सर्वात आधी प्रतिक्रिया देते. ग्लास तुटणे, घड्याळ बंद पडणे, फ्रेम पडणे, दिवा चमकणे हे सर्वात डायरेक्ट संकेत आहे. दुसरं, घरात सतत भांडण, तणाव, वायफळ वाद. ब्लॅक मॅजिक सेकंड, घरात शांती न उरणे, एकमेकांवर राग, वैताग, छोट्या गोष्टीतून भांडण. हा सामान्य तणाव नसतो. काळी ऊर्जा मानसिक स्तरावर परिणाम करते. त्यामुळे घराचं मन चिडचिड होतं, ऊर्जा कमी होते, छोटी गोष्ट मोठा वाद बनतो. जर तुमचं घर आधी शांत होतं पण अचानक अशांत झालं तर हा संकेत इग्नोर करू नका. तिसरं, अचानक आरोग्य बिघडणं, डॉक्टरांना कारण सापडत नाही. ब्लॅक मॅजिकचा तिसरा संकेत, अचानक आरोग्य बिघडतं आणि डायरेक्ट कारण सांगू शकत नाही. जसं की डोकेदुखी, पोटदुखी, झोप न येणे, बारीक होत जाणे, एनर्जी कमी होणे. काळ्या ऊर्जे परिणाम शरीराच्या आरोवर होतो. आरो कमजोर झाला की शरीर कमजोर होतं. जर डॉक्टरांच्या चाचणीत नॉर्मल असतील पण शरीर साथ देत नसेल तर आध्यात्मिक कारणाची तपासणी करायला हवी. चौथं, घरात वास, अंधार, विचित्र वातावरण. चौथा संकेत, घराचं वातावरण जड आणि गुदमरल्यासारखं वाटणं. कधी कधी घरात येताच जड हवा, विचित्र वास, ओलसरपणा, अंधार असेल, हे वास्तूनुसार निगेटिव्ह व्हायब्रेशन आहेत. जर सूर्यप्रकाश असूनही घर अंधारलेले दिसत असेल किंवा घरात नकोसं वास येत असेल तर ही एनर्जी नैसर्गिक नसते. पाच, स्वप्नात काळ्या सावल्या, माणसं दबाव. पाचवा संकेत, स्वप्न. स्वप्न हा सबकॉन्शियसचा सर्वात सेन्सिटिव्ह भाग आहे. ब्लॅक मॅजिक किंवा इव्हिल आयचा प्रभाव असेल तर काळ्या सावल्या, अंधार, कुणी गळा दाबत आहे, धावत आहे पण जागा येत नाही, छातीवर वजन, असंच काहीतरी जाणवतं. हा संकेत दुर्लक्षित करू नका. सहावं, घरात पैसे अडकणे, अनपेक्षित नुकसान.
सहावा संकेत, कपाळावर हात ठेवलात लावणारे आर्थिक नुकसान. ब्लॅक मॅजिक थेट पैशाच्या प्रभावावर परिणाम करतो. तुम्ही कितीही मेहनत करा, पैसे साठत नाही. अचानक दुरुस्ती, हॉस्पिटल, कर्ज अशी संकटे येत राहतात. हा संकेत खास करून तिथे दिसतो जिथे कोणीतरी दुरावा किंवा मत्सर ठेवतात. सातवं, घरात पूजा बंद पडणे, दिवा न लागणे. सातवा आणि सर्वात धोकादायक संकेत, पूजा, मंत्र, दिवा हे चालतच नाही. दिवा विझतो, अगरबत्तीचा धूर उलटा जातो, घरात पूजा करण्याची इच्छा राहत नाही, देवघरात शांतता नसते. निगेटिव्ह एनर्जी सर्वात आधी देवघरात परिणाम करते. हा डायरेक्ट वॉर्निंग असतो. हे संकेत दिसले तर काय करावे? जर या सातपैकी दोन तीन संकेत तुमच्या घरात दिसत असतील तर तुम्ही हे उपाय करा. पहिला, दर रविवारी मीठ प्लस पाण्याने फ्लोअर मॅप करा. दुसरं, दर मंगळवारी लाल फुले देवघरात ठेवा. तिसरं, मुख्य दरवाजाचे लिंबू मिरची लावा. चौथं, घरात दार संध्याकाळी सात ते नऊ दरम्यान गुगुळ धूप करा. पाचवं, देवघरात रोज ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा म्हणा. सहावं, रूममध्ये काचेचं बाऊल ठेवून त्यात मीठ ठेवा. सातवं, खिडक्या रोज सकाळी दहा मिनिटं उघडा, हवा बदला. जिथे काळी ऊर्जा असते तिथे पूर्व आणि ईशान्य दिशा कमजोर असते. तिथे ठेवा रॉक सॉल्ट, हळदीचा कटोरा, गोमूत्राने सफाई महिन्यातून एक वेळा, सूर्यप्रकाश पंधरा मिनिटं. मित्रांनो, काळी जादू असो किंवा नसो, आपण घर पॉझिटिव्ह, शांत आणि ऊर्जा भरलेले ठेवणं महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला असे संकेत दिसले, सेव्ह करा, कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आपल्याला कुटुंबात शेअर करा. मी आहे Astro Abhiraj. पुन्हा भेटूया पुढच्या स्पिरिच्युअल, वास्तू आणि ॲस्ट्रॉलॉजी व्हिडिओमध्ये. नमस्कार.